साहित्यातील सात्विकता जपण्याचे काम अण्णाभाऊंचे, प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे. मुरुम येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त व्याख्यान. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. बालपणापासूनच अण्णाभाऊंच्या वाट्याला हालाकीचे जगणं आलं. केवळ अण्णाभाऊंना 1.5 दिवस शाळेचा सहवास लाभला. अण्णाभाऊंनी मराठीत 35 कादंबऱ्या व 21 कथासंग्रह लिहिले. मराठी साहित्यातील लोकनाट्ये, पोवाडे, लावणी, प्रवास वर्णने, कथा, कविता, गीते आदी क्षेत्रात त्यांनी समृद्ध लेखन केले. यामुळेच साहित्यातील सात्विकता जपण्याचे काम अण्णाभाऊंचे, असे प्रतिपादन माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी केले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरातील जयंती उत्सव समितीच्या वतीने साठे चौकात गुरुवारी दिनांक 22 रोजी व्याख्यान प्रसंगी व्याख्याते म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री बसवराज पाटील होते. यावेळी बहुजन रयत परिषदचे प्रदेश सरचिटणीस ईश्वर क्षीरसागर, प्रदेश उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, माजी नगराध्यक्ष रशीद शेख, श्रीकांत बेंडकाळे, स्वागताध्यक्ष माजी नगराध्यक्ष बबन बनसोडे, नगरसेविका सुमन देडे, शरद आडागळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना ढोबळे म्हणाले की माझी मैना गावाकडे राहिली व मुंबईची लावणी या त्यांच्या लावण्या गाजल्या. याशिवाय सद्यस्थितीत समाजाने निर्व्यसनी राहणे गरजेचे आहे, ज्यामुळे कुटुंबाची प्रगती होणे, अन्यथा आपली वाटचाल अधोगतीकडे राहील, हे लक्षात ठेवा. अध्यक्ष समारोपात बसवराज पाटील म्हणाले की समाजाने अण्णाभाऊंच्या विचारांची कास धरून जगले पाहिजे. अण्णाभाऊ साठे सभागृहाच्या माध्यमातून येथील जनतेने जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा, असे आवाहन यावेळी यांनी केले. यावेळी लखन देडे, बंडू कांबळे, राजेंद्र देडे, पंकज बनसोडे, अमित देडे, किरण देडे, तुळशीराम देडे, रघुनाथ बनसोडे, विनायक देडे, शंकर पाटोळे, खंडू देडे, सचिन जाधव, जुगनू देडे, गुलाब क्षीरसागर आदींनी परिश्रम घेतले. या व्याख्यानाचे प्रास्ताविक शेषराव सरवदे यांनी केले. सूत्रसंचालन तुळशीराम देडे तर आभार ईश्वर क्षीरसागर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शहरातील बहुसंख्येने समाज बांधव उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.